नमस्कार मंडळी, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, मी गुढीपाडव्या दिवशी पुरणपोळीची ऑर्डर घेतली, त्यानंतर चिकनच्या बिर्याणीच्या ऑर्डर घेणार म्हणून मी सांगितलेलं आणि ही पहिली माझी ऑर्डर आहे. म्हणजे पुरणपोळीची ऑर्डर 2-3 घेतल्या आणि बिर्याणीची ही पहिलीच ऑर्डर आहे. त्यांना 1 किलो चिकनची बिर्याणी बनवून द्यायची होती, त्यासाठी मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि साधारणतः 0.75 किलो तांदूळ वापरणार आहे आणि त्याची जेवढी बिर्याणी ती बनेल तेवढी सगळी बिर्याणी त्यांना द्यायची आहे. त्यासाठी किती पैसे मी घ्यायला पाहिजे ते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी सुरुवातच केलेली आहे ऑर्डर घ्यायची आणि मला एवढी पण त्यातली अशी माहिती नाही. मी माझ्या मनानं त्यांना रेट सांगितला, त्यांना तो रेट जो आहे तो पटला आणि त्यांनी तो रेट मला दिलेला आहे. मी त्यांच्याकडून 900 रुपये घेतलेले आहेत, कारण मी घरगुती पद्धतीने दम बिर्याणी बनवलेली आहे आणि माझ्या बिर्याणीला म्हणजे मी जी बिर्याणी बनवते त्याला खूप छान अशी टेस्ट आहे. मी आता कुकरमध्ये फक्त कशी बिर्याणी झालेली आहे ते तुम्हाला दाखवणार आहे आणि ज्यावेळी ते येतील, कस्टमर ज्यावेळी येतील त्यावेळी त्यांना या डब्यातून काढून देणार आहे. त्यांना मी सांगितलेलं आहे तुम्ही येताना एक भांडं घेऊन या, त्यामध्ये तुम्हाला मी बिर्याणी हे काढून देईन. आणि त्यांनी जर नाहीच जर आणलं तर मग मी हा डबा साईडला काढून ठेवलेला आहे. या स्टीलच्या डब्यातून मी ही बिर्याणी जी काही सगळी झालेली आहे ती काढून देणार आहे आणि मी फक्त तुम्हाला कशी झाली हे दाखवणार आहे. शक्यतो कुकर गरम आहे आणि छान अशी वाफ जोपर्यंत आहे तोपर्यंत छान असं बिर्याणी कुकरमध्येच गरम राहणार, त्यामुळे मी थोडीशीच काढली, नंतर कुकरमध्ये जशी होती तशी ठेवलेली आहे आणि झाकण लावलेलं आहे. ज्यावेळी ते येतील त्यावेळी त्यांच्या डब्यात किंवा त्यांनी आणलेल्या भांड्यात मी ही दम बिर्याणी सगळी काढून देणार आहे. कुकरमधून बिर्याणी जर साईडला काढली तर थंड होईल म्हणून मी साईडला काढली नाही, नंतर होती तशी ठेवली, झाकण लावलं आणि ते ज्यावेळी आले त्यावेळी त्यांच्या भांड्यामध्ये ती मी ही सर्व बिर्याणी काढून दिलेली आहे. या चिकन दम बिर्याणीसाठी 1 किलो चिकन वापरलेलं आहे, 0.75 किलो बासमती राईस वापरलेला आहे, म्हणजे बिर्याणीचा जो राईस मिळतो तो वापरलेला आहे. सर्व साहित्य माझं होतं आणि करण्याची जी मेहनत होती ती माझी होती. मग यासाठी किती रुपये घेणं मला गरजेचं होतं तेही सांगा, कारण मी नवीनच व्यवसाय चालू केलेला आहे. म्हणजे घरगुती जे काही फूड आहे, घरी बनवलेलं जेवण आहे ते देण्याचा प्रयत्न करत आहे. मला फक्त सांगा की यासाठी किती चार्जेस घ्यायला पाहिजेत. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तांदूळ स्वच्छ धुवून मी थोडा वेळ अर्धा तासासाठी भिजत ठेवणार आहे. कांदा हा तळून घेतलेला आहे. इकडे पाणी आपल्याला भात शिजवून घ्यायचा नाही, त्यासाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे जे आहे ते आलं लसूण पेस्ट आहे, पुदिना कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि हे बघा स्वच्छ धुतलेलं चिकन आहे, तांदूळ स्वच्छ धुवून अशा पद्धतीने अर्धा तासासाठी भिजत ठेवलेलं आहे. हे बघा, हे जे चिकन आहे त्याला सुरुवातीला आपण दही जे वापरणार आहे ते 200 ग्राम दही वापरायचं आहे. 1 किलो जर चिकन असेल तर 200 ग्राम दही अचूक प्रमाण आहे बघा त्याचं. आता ही जी ऑर्डर होती ती जवळचीच होती, म्हणजे मी जिथं राहते तिथून 2 किलोमीटर अंतरावरची होती. तर त्या दादांना मी सांगितलेलं की तुम्ही घरी येऊन ही ऑर्डर घेऊन जाणार का, तर ते मला हो म्हटले.
जास्त प्रमाणात बनवायची होती, मनात थोडीशी भीती पण होती, कारण आपण घरी ज्यावेळी बनवतो त्यावेळी मनावर एवढं म्हणजे असं ओझं नसतं की ते कशी होईल काय होईल, पण कोणासाठी तर आपण ऑर्डर कोणाची घेतली असेल तर थोडंसं मनामध्ये भीती होती. आणि अजून या गोष्टींची सवय झालेली नाही, म्हणजे आपण कोणाची ऑर्डर अजून दिलेल्या नाहीत, दिले ते पुरणपोळीच्या वगैरे दिलेले, त्यामुळे वाटत होतं की बिर्याणी कशी बनेल. तेवढा कॉन्फिडन्स होता की माझ्या हातची बिर्याणी म्हणजे खूप छान चवीला बनते हेही माहीत होतं. त्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे धणेपूड घातली, 1 चमचा गरम मसाला घातला आणि बिर्याणीसाठी मी साधारणतः 50 ग्राम बिर्याणीचा मसाला इथे वापरलेला आहे. 2 चमचे कांदा लसूण मसाला यामध्ये घातलेला आहे. मीठ जे आहे ते मी शेवटी घालणार आहे, कारण सुरुवातीलाच मीठ जर घातलं तर पाणी सुटतं म्हणून मीठ नंतर घालणार आहे. 4 हिरव्या मिरच्या आणि दही घातल्यामुळे इथे लिंबू मी पिळलेलं नाही, म्हणजे अर्ध्या लिंबूचा रस तुम्ही दही जर कमी वापरणार असाल तर अर्ध्या लिंबाचा रस त्यामध्ये ॲड करू शकता, परंतु लिंबाचा रस मी यामध्ये घातलेला नाही. 4 ते 5 हिरव्या मिरच्या त्यामध्ये घातल्या आणि साजूक तूप वरून 2 चमचे घातलेलं आहे. तुपामुळे स्वाद छान असा बिर्याणीला स्वाद छान येतो. तूप आणि पुदिना जे आहे ते बिर्याणीसाठी खूप महत्त्वाचं आहे. सगळे मसाले छान असे चिकनला लावून घेतलेलं आहे आणि अर्ध्या तासासाठी हे चिकन आहे ते झाकून ठेवलेलं आहे. कांदा तळल्यानंतर जे तेल शिल्लक राहिलेलं तेच तेल जे आहे ते इथं वापरलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आणि जे चिकन आपण दही लावून साईडला ठेवलेलं ते चिकन आता इथे घालायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ते लो करायची आहे, मंद आचेवरती हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाय फ्लेम असेल किंवा मीडियम फ्लेम असेल तर दही आहे ना थोडं फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं मीडियम फ्लेम करायची किंवा लो फ्लेम करायची. मंद आचेवरती हे छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला इथे मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे आता इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. सुरुवातीला मीठ घातलं नव्हतं, आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ साधारणतः 2 चमचे यामध्ये मीठ घालायचं आहे. छान असं परतून घ्यायचं, कारण मीठ घातल्यामुळे पाणी सुटणार आहे, दही पण त्यामध्ये आहे, त्यामुळे दह्यामुळे मिठामुळे छान असं पाणी सुटतं. त्या अंगच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे साधारणतः 50% चिकन शिजवून घ्यायचं आहे, कारण नंतर भाताबरोबर हे चिकन छान शिजलं जातं. जास्त जर शिजलं तर पूर्णपणे चिकन कसं होईल, जास्त शिजलं आणि त्याची चव बदलेल. झाकण ठेवलं आणि छान असं वाफ येऊ दिलेली आहे. इकडे सर्व खडे मसाले मी यामध्ये घातलेले, त्यामध्ये तूप घातलेलं, मीठ घातलेलं आणि खडे मसाले आता मी साईडला काढून घेते आणि कुकरमध्ये जे आपण चिकन शिजण्यासाठी घातलेलं आहे त्यामध्ये खडे मसाले टाकणार आहे. यामध्ये आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, तो पण साधारणतः 50% तांदूळ शिजवायचा, जास्त शिजवायचा नाही, कारण आपण दम बिर्याणी बनवतोय, त्यामुळे तांदूळ अर्धा शिजवून घ्यायचा, जास्त शिजवायचा नाही. तांदूळ जो आहे अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेला, त्यातील पाणी काढलं आणि यामध्ये घातलेलं आहे. आता तांदूळ हा थोडा वेळ शिजू द्यायचा आणि हा जो बिर्याणीसाठी आपण राईस वापरतो ना तो पटकन शिजतो, तो शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी 2 मिनिटांमध्ये पाण्याला उकळी आली ना, 2 मिनिटांमध्ये हा तांदूळ 50% शिजला जातो.
2 चमचे तूप घातलेलं आहे. तुपामुळे भात मऊ मोकळा असा सुटसुटीत होतो आणि छान टेस्ट पण छान येते. आणि खडे मसाल्याचा स्वाद या पाण्यामध्ये उतरलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हा तांदूळ थोडासा उकळी आल्यानंतर शिजू देते. इकडे चिकन शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. हे बघा, मंद आचेवरती हे चिकन थोडं शिजू द्यायचं. पाणी सुटलेलं आहे, थोडंसं पलटून त्याची थोडंसं अलटून पलटून घेतलं की एक बाजू सर्व बाजून एकसारखं छान असं शिजलं जाईल. आता इथे आपल्याला जास्त चिकन शिजवायचं नाही, अगदी 10 मिनिटासाठी चिकन शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. हे बघा, इकडं उकळी आलेली आहे. तांदूळ शिजलाय का कसं ओळखायचं, अशा पद्धतीने तांदूळ ना तुकडे तांदळाचे झाले की तांदूळ 50% शिजलेला आहे. हे बघा, इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तांदूळ एवढा शिजवायचा आहे. वाफेबरोबर नंतर कुकरमध्ये छान असा दम आपण ज्यावेळी देतो त्यावेळी छान शिजला जातो. हे बघा, अशा पद्धतीने पाणी निथळून त्या भातातलं आपल्याला काढायचं आहे. कुकरमध्ये जे चिकन शिजण्यासाठी ठेवलेलं ते पण थोडंसं शिजलेलं आहे. हे बघा, पाणी पण सुटलेलं आहे. त्यामुळे आता यामध्ये पाणी आपल्याला घालायची गरज नाही. पाणी जर घातलं तर कसं होईल, पचपचीत असं होईल आणि चिकनचे पीस आहे त्याला चव लागत नाही. दम बिर्याणी बनवत असताना त्यामध्ये वरून पाणी घालायची गरज नाही. दह्यामुळे मिठामुळे पाणी सुटतं आणि एवढंच पाणी पुरेसं आहे. हे बघा, सर्व बाजूने एकसारखं हलवून घेतलेलं आहे आणि चिकन मी तुम्हाला दाखवते कितपत शिजलेलं आहे. हे बघा, थोडंसं चिकन कच्चं आहे, ते नंतर भाताबरोबर शिजतंय. एकसारखं हलवून घेते म्हणजे तळाशी करपण्याची शक्यता नसते, कारण ज्यावेळी आपण दम देतो त्यावेळी थोडंसं खाली तळाशी लागण्याची शक्यता असते. हे बघा, त्यामध्ये पाणी आहे, नंतर पाणी घालायची गरज नाही. आपण जो पाणी निथळून घेतलेला जो भात आहे तो यामध्ये असा घालायचा. आता लेअर द्यायचे आहेत, मग थोडा कांदा घालायचा जो तळून घेतलेला साईडला ठेवलेला, कोथिंबीर पुदिना थोडासा घालायचा, वरून थोडंसं तूप घालायचं. दुधामध्ये केशर थोडंसं भिजवून ठेवलेलं आहे. ते फूड कलर तुम्ही वापरत असाल तर मी काही फूड कलर वापरलेला नाही. असा कुरकुरीत फ्राय असा केलेला हा कांदा तळलेला आहे. अशा पद्धतीने लेअर द्यायचे आहेत. कोथिंबीर आहे, पुदिना आहे आणि वरून थोडंसं 1 ते 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप आता कसं थोडंसं वितळून घेतलं तर पटकन आपल्याला त्यामध्ये घालता येतात. आपण नव्हतं, माझी पण गडबड चालू होती. अशा पद्धतीने तूप घातलं, गरम वाफेमध्ये थोडंसं वितळलं आणि एकसारखं असं पसरून घेतलं. दुधामध्ये थोडंसं केशर भिजत घातलेलं ते वरून घातलं, त्यामुळे कलर पण भाताला छान येतो. हे बघा, अशा पद्धतीने घातलेलं, वरून थोडंसं साजूक तूप घालायचं आणि झाकण लावून साधारणतः मी 10 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती छान अशी वाफ दिलेली आहे. दम बिर्याणी बनवायची असेल तर मी या अशा कुकरमध्येच बनवते. मला बनवायलाही सोपे वाटतं, चवीलाही छान लागतो. छान असा भात मोकळा मऊसूत असा होतो. लो फ्लेमवरती 10 मिनिटांसाठी वाफ दिलेली आहे आणि मी 10 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता.
आणि मी तुम्हाला थोडंसंच प्लेटमध्ये ही बिर्याणी दाखवते की बिर्याणी कशी झालेली आहे. कुकरमधून अजून वाफा निघत आहेत आणि नंतर बिर्याणी मला या कुकरमध्येच घालून ठेवायची आहे. ज्यावेळी कस्टमर येतील त्यावेळी या डब्यातून किंवा त्यांनी जर काय भांडं आणलं तर त्यातून मला ही बिर्याणी त्यांच्यासोबत द्यायची आहे. नंतर काही गडबड व्हायला नको म्हणून मी नंतर मग डबा सुरुवातीला साईडला काढून ठेवलेला आहे. आणि तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त मी थोडीशी साईडला काढून दाखवणार आहे, कारण बिर्याणी जर बाहेर काढली तर थंड होते आणि थंड झाली की बिर्याणी चवीला पण छान लागत नाही. आता एखाद्याची जर ऑर्डर घेतली असेल तर ती कसं गरम गरम आहे तोपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचली तर आपल्यालाही थोडंसं समाधान मिळतं. कस्टमर ज्यावेळी आलं त्यावेळी माझी गडबडच झाली आणि मी तो व्हिडिओ पण शूट केलेला नाही. परंतु ही बिर्याणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी पहिलीच बिर्याणीची ऑर्डर आहे. पुरणपोळीची ऑर्डर मी 2-3 अगोदर घेतलेले आहेत. तुम्हाला जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर मला नक्की ऑर्डर देऊ शकता. नवी मुंबईमध्ये जर कोणी राहत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझे डिटेल्स तुम्हाला मी देते. तुम्ही जर नवी मुंबई नेरूळपासून जवळ राहत असेल तर तुम्हाला ही ऑर्डर जर हवी असेल तर तुम्ही नक्की मला मेसेज करू शकता. मैत्रिणींनो, माझी पहिलीच ऑर्डर होती. या ऑर्डरसाठी मी 900 रुपये घेतलेले आहेत आणि किती रुपये घ्यायला पाहिजे होते ते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण माझी सुरुवात तर असं या पहिल्या म्हणजे बिर्याणीची पहिलीच ऑर्डर आहे, त्यामुळे मला पण एवढी आयडिया नाही. मग तुम्हाला जर माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि नवीन असेल चॅनलवर ते सबस्क्राईब नक्की करा.